जय भीम, नमो बुद्धाय. स्वागत आहे सर्वांचं बहुजन डायरी दिनविशेषमध्ये. आज 1 मे. सर्वांना आंतरराष्ट्रीय kamgar din व Maharashtra दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज आपण बोलणार आहोत एका ऐतिहासिक लढ्याबद्दल, ज्याने Marathi माणसाला त्याची ओळख दिली. संयुक्त Maharashtra चळवळ. या चळवळीने Maharashtra ला एक स्वतंत्र राज्य दिलं, पण त्यासाठी कित्येकांनी बलिदान दिलं. आणि आज 2025मध्ये आपण पाहूया Maharashtra ची राजकीय व सामाजिक स्थिती काय आहे. 1946मध्ये Marathi भाषिकांचं स्वतंत्र राज्य मिळवण्यासाठी संयुक्त Maharashtra चळवळ सुरू झाली. Marathi माणसाला त्याची भाषा, संस्कृती आणि अस्मिता जपायची होती, पण हे स्वप्न पूर्ण करणं तेवढं सोपं नव्हतं. मुंबई, बेळगाव, कारवार, निपाणी, विदर्भ, मराठवाडा या सगळ्या भागांना एकत्र आणण्यासाठी Marathi जनतेने रस्त्यावर उतरून लढा दिला. या लढ्यामध्ये 105 हुतात्म्यांनी आपल्या प्राणांची आहुती दिली. 21 नोव्हेंबर 1955ला सीताराम बनाजी पवार, जोसेफ डेव्हिड पेजारकर यांच्यासारख्या वीरांनी गोळीबारात आपलं बलिदान दिलं. शाहीर अमर शेख, अण्णाभाऊ साठे यांनी आपल्या कविता आणि लावण्यांनी Marathi माणसात जागृती निर्माण केली. आचार्य अत्रे, SM Joshi, Keshavrao Jedhe, doctor Babasaheb Ambedkar यांनी नेतृत्व केलं. या सगळ्यांच्या एकजुटीमुळे 1 मे 1960 रोजी मुंबईसह Maharashtra राज्याची स्थापना झाली. पण बेळगाव, निपाणी, कारवार आजही आपल्यापासून दूर राहिलेत आणि त्याची सल अजूनही Marathi मनात कायम आहे. चला पाहूया आपण सध्याची राजकीय परिस्थिती आणि सामाजिक परिस्थिती आजच्या Maharashtra ची काय आहे. Maharashtra चं राजकारण पाहिलं तर हुतात्म्यांचा तो अभिमान कुठंतरी हरवल्यासारखा वाटतोय. सत्तेची लढाई, पक्षांमधील फूट आणि स्थानिक मुद्द्यांवरून होणारे वाद यामुळे Marathi माणूस गोंधळात आहे असं दिसतंय. शेतकऱ्यांचे प्रश्न, बेरोजगारी आणि विकासाचे मुद्दे अजूनही सुटलेले नाही आहेत. सहकार चळवळ जी एकेकाळी Maharashtra ची ताकद होती, ती आज राजकीय खेळामुळे कमकुवत झाली आहे. पण तरीही काही नेते आणि कार्यकर्ते Marathi माणसाच्या हक्कासाठी लढतायत. आपण त्या हुतात्म्यांचा लढा विसरून चालणार नाही. Marathi अभिमान जागवण्यासाठी राजकारणाला पुन्हा Marathi माणसाच्या बाजूनं वळवावं लागेल. सामाजिकदृष्ट्या Maharashtra आज खूप पुढे गेला आहे, पण आव्हानंही काही कमी नाहीत. शिक्षण आणि तंत्रज्ञानाच्या बळावर Marathi तरुण जागतिक पातळीवर आपली छाप पाडतायत. पण ग्रामीण भागात अजूनही गरिबी, अंधश्रद्धा आणि जातीपातीचे प्रश्न कायम आहेत. दलित, आदिवासी आणि इतर मागासवर्गीय चळवळी आजही आपल्या हक्कांसाठी लढत आहेत. मुंबईसारखी शहरे कॉस्मोपॉलिटन झाली आहेत, पण यामुळे Marathi संस्कृती आणि भाषेची ओळख कुठेतरी मागे पडते.
मी आज लंडनमध्ये आहे, तरी पण हा व्हिडिओ मी आज मराठीमधून बनवत आहे. सोशल मीडियावर Marathi तरुण आपली भाषा आणि संस्कृती जपण्याचा प्रयत्न करतायत, ही आशादायक बाबच आहे, नाही का? पण सामाजिक एकता आणि समानता यासाठी अजून खूप काम करावं लागेल. मित्रांनो, संयुक्त Maharashtra चळवळीने आपल्याला एक अभिमानाची ओळख दिलेली आहे. त्या हुतात्म्यांचं बलिदान आपण विसरता कामा नये. आजच्या राजकीय आणि सामाजिक आव्हानांना समोर जायचं असेल तर आपल्याला पुन्हा एकदा एकजुटीने पुढं यावंच लागेल. तुम्हाला काय वाटतंय कमेंटमध्ये मला नक्की सांगा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक आणि शेअर करा. Thank you for listening to me. Jai Bhim, Jai Maharashtra.